नमस्कार माय युट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला भेंडी, डायट भेंडी बनवून दाखवणार आहे.
ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मम्मी डायट भेंडीची रेसिपी आणि मस्त अशी एक झणझणीत आणि टेस्टी भाजी दाखवणार आहे. आणि झणझणीत म्हटलं की ह्याच्यात खूप काही असे मसाले नसणार, कारण ही डाएटची भाजी आहे आणि टेस्टी असणार आहे एकदम अशी खायला पण चविष्ट, प्लस
आणि हेल्दी पण असते, म्हणजे अनहेल्दी नाही, हेल्दी असते खायला.
भेंडी हो, तर भेंडी एकदम पोटासाठी पण एकदम लाईट असते आणि डाळ भात बरोबर पण त्याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं जातं. तर जे लोकांना जास्त मसाले वगैरे खायचे नसतात आणि डॉक्टर पण सांगतात की खूप असं ऑइली वगैरे नाही खायला पाहिजे, तर एक अशी भेंडी अशी मस्त टेस्टी भाजी आम्ही आमच्या घरात नेहमी आम्ही बनवतो आणि ती तुम्हाला पण खूप आवडेल असं आम्हाला वाटतंय. तर आता आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कशी
आणि तुम्ही चपाती संगती पण खाऊ शकता, डाळ भात भाजी संगती पण, डाळ भात संगती खाऊ शकता भाजी.
हां, म्हणजे ही कशी डाएटची भाजी असल्यामुळे टेस्टी पण लागते आणि लाईट पण असते. तर तुम्ही बघा आज आमच्या व्हिडिओमध्ये कसं आम्ही तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवतो. मग आता पुढे आपण आता गॅसकडे जाऊया.
तुम्ही त्याच्या संगती
ती कट करून झाली आहे आणि मिरची लसूण वगैरे पण कट करून झालं आहे सगळं. आता मम्मी तुम्हाला दाखवेल आता प्रिपरेशन. तर आता सुरू करूया. तर सर्वात आधी काय टाकायचं आहे?
सर्वात आधी तर मी जिरे टाकणार आहे.
ओके, तेल आपण ऑलरेडी टाकलं आहे.
तेल टाकलेलं आहे.
तर जिरेनंतर काय टाकायचं आहे?
आणि जिरेनंतर मी आता लसूण टाकणार आहे.
ओके, तर त्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे.
त्याला असं ब्राऊन होस तर ठेवायचं.
ओके, तर मिरच्या पण एवढ्या मस्त कट केलेल्या आहेत. आणि आम्ही त्याच्यामध्ये टाटा सॉल्ट आम्ही वापरतो, रॉक सॉल्ट, जे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं. तुम्ही पण वापरू शकता. त्याला हिमालयन रॉक सॉल्ट म्हणतात. तर आता हे थोडंसं असं ब्राऊनसारखं झालं पाहिजे.
आता मी याच्यामध्ये मिरची टाकणार आहे कटिंग केलेली हिरवी,
जास्त काही मसाले वगैरे नसतात ह्याच्यामध्ये आणि लसूण आणि मिरचीमुळे ते लसूणचा एक मस्त टेस्ट पण लागतो भेंडीमध्ये.
आणि जिरे पण असतं त्याच्यामध्ये.
हां, तर जिरे आणि लसूणमुळे ती एक मस्त अशी हेल्दी भेंडीची भाजी अशी टेस्टी लागते खायला. त्याला आता आपण मस्तपैकी परतून घेऊया.
मस्त असा सुगंध सुटला आहे त्याचा, लसूणचा.
थोडीशी हळद टाकणार आहे.
त्याला परतून घ्यायचंय.
आम्ही भेंडी टाकणार आहे.
आता भेंडी कट केलेली भेंडी सगळी त्याच्यामध्ये टाकायची आहे.
आणि ते भेंडी परतून झाले ना, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं ना, मग वाफेवर अशी थोडी शिजवायची आहे मधून मधून.
अच्छा,
आणि मग थोडीशी वाफ झाली की मग थोडी शिजली की मग केल्यावर नाही नाही.
ह्याच्यात पाणी नसतं टाकायचं का? Okay okay. तर म्हणजे वाफेवरती ही शिजते भाजी आणि मधून मधून त्याला एक दोन वेळा असं परतवायचं. तर आपण आता रेडी झाल्यावरती बघूया कशी झाली आहे भाजी. आता असं मीठ त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे तुमच्या चवीप्रमाणे. खूप सोपी आहे आणि मस्त पटकन पण होते आणि टेस्टी पण लागते. तर हे तुम्ही नक्कीच एकदा बनवून ट्राय करा. आता काय करायचं आहे?
आता याच्यावर झाकण ठेवणार आहे.
किती मिनटं ठेवायचं?
5-10 मिनटं म्हणजे मधून मधून थोडं हलवायचं त्याला झाकण काढून.
ओके, तर 5-10 मिनटात ही रेडी होईल भाजी, राईट? ठीक आहे, आपण आता जशी भाजी रेडी झाली तसं आपण बघूया. असं मस्त वास सुटला आहे आणि
हा बघा, आता अशी एकदम मोकळी झाली आहे भेंडी, अशी शिजली आहे.
भेंडी शिजत आली आहे ना?
अशी नंतर थोडं झाकण काढून अशी ठेवायची.
बघा.
आता वाफेवर शिजलेली आहे.
ओके.
असं झाकण काढून ठेवलं ना, मग ती मोकळी अशी सुटसुटीत होते, चिकटपणा जातो त्याचा आणि छान भेंडी होते.
तर अशी आम्ही मस्त साधी, सोपी आणि हेल्दी अशी भेंडीची भाजी बनवली आहे. आम्हाला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कशी वाटली आमची रेसिपी. खूपच साधी, सोपी आणि टेस्टी पण आहे. तर तुम्ही पण एकदा बनवून ट्राय करा आणि आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये मेसेज करून सांगा. तर thank you.
ते तुम्ही पण करून बघा आणि साधी सुधी हेल्दी डायट भेंडी छानपैकी तुम्ही चपाती संगती, डाळ भात संगती खाऊ शकता.
Okay, so thank you for watching हा व्हिडिओ. एकदा बघून घ्या भेंडीची भाजी. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना आपण बाय म्हणूया आता. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला.
हो,
तर चला.
बाय.